फुलंब्रीत समृद्धी महामार्गाच्या टोल नाक्यावर मित्राला पिस्तूल दाखवताना चुकून गोळी लागली. गोळी थेट मित्राला लागली. यात तो गंभीर जखमी झालाय. यानंतर पिस्तूल असणार असणारा इसम फरार झालाय. लातूरच्या निलंगा तालुक्यातील काही भागात पाऊस नसल्यामुळे खरीप हंगाम धोक्यात आलाय. सोयाबीन, उडीद, मूग, तूर ही पिकं कोमेजू लागली आहेत, तर हलक्या प्रतीच्या जमिनीवर पिकं माना टाकतायत. खरीप हंगामातील जवळपास चौऱ्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र हे धोक्यात आलंय. त्यामुळे शेतकरी आता संकटात सापडलाय. संभाजीनगरच्या जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. सध्या धरणातील पाणीसाठा हा त्र्याहत्तर पूर्णांक एकोणीस टक्के झालाय. त्याशिवाय नाशिक जिल्ह्यातील धरणातून सोडलेलं पाणी जायकवाडीमध्ये समाविष्ट होत आहे. या आठवड्यात तब्बल पंचवीस टक्के पाणीसाठा वाढलाय. सध्या वीस हजार दोनशे सत्त्याण्णव क्युसेकनं पाण्याची आवक ही जायकवाडी धरणात सुरू आहे. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतरही सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्यात आले नाहीयेत. यावरून सूर्यवंशी कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. आमचा न्यायालयीन लढा हा सुरूच राहणार असं त्याच्या कुटुंबियांनी म्हटलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.